नमो बुद्धाय. सर्व धम्मप्रेमी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की येत्या सात जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच उद्या रविवारी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी मास्टर रिओ ओकावा यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जपान येथून जागतिक कीर्तीचे बौद्ध भिक्षू, दहा धर्मगुरू बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. माझ्यासोबत आपण बघत आहोत, हे सर्व जापनीज सर्व या ठिकाणी अ, उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी या ठिकाणी आज बुद्धभूमी मावसाळ्याला भेट दिलेली आहे. सर्व माझ्या बाजूला आपण बघत आहोत, सर्व कार्यक्रमाची तयारी जवळजवळ झालेली आहे. म्हणून आपण या उद्या रविवारी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी. नमो बुद्धाय, जय भीम.